हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya, जय गजानन, श्री गजानन. तर सगळ्यात खूपच सुंदर असं Ganpati बाप्पाचं डेकोरेशन आरास दाखवणार आहे मी आज तुम्हाला. गजानन महाराजांचं इथे आरास केलेली आहे आणि आजूबाजूला गजानन महाराजांचे सगळे असे फोटो लावलेले आहे. त्यांचे सगळे जे लीला झाल्या आतापर्यंत, तर त्या सगळ्या लीला अगदी त्यांचं जीवन काळातले सगळे असे फोटो आजूबाजूला लावलेले. अगदी खूपच सुंदर आणि इतकं प्रसन्न वाटतं या आरासच्या इथे की मी शब्दात सांगू शकत नाही. अगदी प्रसन्न, जसं काही मी शेगावला आली असं मला वाटत होतं. आणि आजूबाजूला Bavnni चालू आहे. गजानन महाराजांचे अगदी सुंदर अशी मूर्ती आहे, अगदी खूपच सुंदर अशी आरास केलेली Ganpati बाप्पाच्या आरासमध्ये. तर अगदी म्हणजे खूपच छान वाटतं, इतकं प्रसन्न वाटतंय की बस खूपच सुंदर असं वाटतंय. आजूबाजूला बघा पाणी आणि त्याच्यामध्ये टाकलेले गुलाबाच्या पाकळ्या आणि हे सगळे फोटो माऊलींचे, ते घोड्याचं जे झालं होतं तर ते सगळे अगदी खूप सुंदर असे फोटो पण आहेत आजूबाजूला. आणि लाइटिंग इतकी छान वाटते ना की अगदी खूप प्रकाशही नाही आणि अगदी मंदही नाही, अगदी परफेक्ट अशी लाइटिंग आहे आजूबाजूला. तर त्याच्यामुळे अगदी प्रसन्न वाटतंय. आणि मागेच हा विठ्ठलाचा घेतलाय त्यांनी डेकोरेशन. तर विठ्ठलाची जी मूर्ती आहे ना, त्यांच्याबरोबर सगळे संत आहेत अशी ती घेतलेली आहे. खूप सुंदर असं वाटतंय. आणि गजानन महाराजांची Bavnni अखंड चालू आहे तिथे आणि त्याच्यामुळे खरंच खूप मस्त वाटतंय, प्रसन्न वाटतंय, जसं आपण शेगावलाच आलो आहोत असं वाटतंय. मला वाटतं ही सगळ्यात एक नंबर डेकोरेशन असणार आहे, ही सगळ्यात एक नंबरचा आरास आहे ही आमच्याकडची. तर खरंच खूप मस्त असं डेकोरेशन केलंय खरंच. आणि गजानन महाराजांच्या पुढे समोर पिंडसुद्धा बनवलेली आहे त्यांनी महादेवाची, जसं शेगावला आहे तसंच त्याच पद्धतीने. आणि हे बघा सगळे त्यांच्या ज्या पण लीला झाल्या होत्या तर त्या सगळ्यांचे फोटो लावलेले आहेत. आणि विठ्ठलाचे हे बघा आजूबाजूला सगळे जे संत आहेत त्यांचा पण आहे इथे.